नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Dhule Parisar News channel. तुमची बातमी आमच्या चॅनलवर. नंदुरबार जिल्ह्यावर शोककळा. अमलीबारी घाटात दुर्दैवी घटना. शाळेची बस दरडीत कोसळून एका विद्यार्थ्याचा मृत्यू, अनेक जण गंभीर जखमी. मृतांची व जखमींची संख्या वाढण्याची भीती. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यात आमली गावात धोकादायक चढावावर मोठी दुर्घटना घडली असून दिवाळी सुटीनंतर विद्यार्थ्यांना घेऊन शाळेतून परत येत असलेली शाळेची बस खोल दरीत कोसळून एका विद्यार्थ्याचा मृत्यू झाला आहे, तर अनेक विद्यार्थी गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. बचाव कार्य युद्ध पातळीवर सुरू असून ही घटना आमली गाव अमलीबारी घाट परिसरात घडली आहे. बस घाटातील एका वळणावरून अनियंत्रित होऊन खोल दरीत कोसळल्याची माहिती मिळत आहे. जखमी विद्यार्थ्यांना तातडीने अक्कलकुवा व नंदुरबार येथील रुग्णालयात हलविण्यात येत आहे. घटनेबाबत अधिकाऱ्यांनी अधिकृत माहिती जाहीर केली नाही, मात्र मृतांचा व जखमींची संख्या वाढण्याची भीती व्यक्त केली जात आहे. या दुर्दैवी घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मी राजू बैसाने, कॅमेरामन फरीद अन्सारी, Dhule Parisar News channel. जय हिंद, जय महाराष्ट्र.